नमस्कार, मी दीपक खाडे, आधुनिक शेतकरी युट्यूब चॅनलवरती आपलं सर स्वागत करीत आहे. तर एक आज एक नवीन विषय येथे पपईचे हार्वे आपण इकडे जात असताना एक पपईची हार्वेस्टिंग चालली होती. तर मेन म्हणजे आपले जे सबस्क्रायझर आहे त्यांना सध्याची प्राईज वगैरे आणि पपई पुरते की नाही पुरते हे बघण्यासाठी अं, इथं थांबलो होतो. आणि त्यांना इथे ते शेतकरी त्यांना आपण विचारूया की तुम्हाला कसं राहिलं पपई. तर अं, हे शेतकरी आपण त्यांना त्यांचा परिचय करून घेऊया आणि त्यांना सगळं विचारूया की फवारणी वगैरे कसे आहे आणि व्हायरस वगैरे यांच्यावर त्यांनी कसा कंट्रोल वगैरे केलाय. हा.
गोपाल सुदामदाई अंडे, राहणार चिकलठाणा. आपली शेती आहे चितेपिंपळगाव येथे. आपण पपईची लागवड केलेली आहे, दीड हजार झाड केलेले आहे. पंधरा नंबर ही व्हरायटी आपली. आणि ऑक्टोबरमध्ये लावलेली आहे आपण, पंधरा ऑक्टोबरला लागवड केलेली आहे.
आणि किती
याचं अंतर ठेवलेलं आहे साडेसात बाय साडेसात.
अं, तर मग आता अं, तुम्ही आता स्टार्टिंगला ज्यावेळेस लाग लागवड केली तर पहिलं खतापासून कसं सुरुवात केली, को- कोणते किती दिवसानंतर तुम्ही खताचा डोस केला आणि फवारणी कशी सुरू केली?
एकदा पपई लावल्यावर आम्ही समजा पहिले भेसळ डोस टाकला होता आणि नंतर एक एक महिन्यानंतर एक एक डोस दिला.
एक महिन्यानंतर.
हां, आणि
अं, को- कुठले कुठले डोस केले होते?
त्याच्यामध्ये दहा सव्वीस दहा सव्वीस टाकलं, अजून बरेच खतं टाकले त्याच्यात.
अं, आणि तुम्ही आता हे जे बघतोय आपण आता व्हायरस साठी कुठं तर जास्त व्हायरस तुमच्या पपईवर दिसत नाही, तर याच्यासाठी सगळ्यात जास्त म्हणजे पपईमध्ये व्हायरसचं प्रमाण जास्त असतं.
मायक्रोन्यूट्रियन हा आहे थोडाफार.
तर मग तुम्ही अं, ही व्हरायटीच ती आहे म्हणून निवडली की तुमच्याकडे एका कसलं ब- फवारणीसाठी कुठलं एखादं स्पेशल औषध आहे असं?
नाही नाही, स्पेशल औषध नाही त्यासाठी.
हां,
ती व्हरायटी चांगली आहे, त्याच्यामुळे ही व्हरायटी निवडली आपण. आणि व्हायरस आहे थोडाफार येतोय आता.
अच्छा.
हम्म.
आणि हे जे हार्वेस्टिंग चालू आहे, किती हार्वेस्टिंग चालू आहे तुम्ही सध्या?
आता हार्वेस्टिंग आता आहे तिसरी, मोठे मोठे हार्वेस्टिंग, दिल्ली कटिंग आहे.
हां, अच्छा.
हम्म.
तर पहिल्या हार्वेस्टिंगला तुम्हाला किंमत कशी पडली?
ते दहा रुपये किलो पडलं आपल्याला तेव्हा.
आता शेतकरी मित्रांनो, अं, त्यांना फर्स्ट हार्वेस्टिंग ही दहा रुपये किलो पडली.
आता पंधरा. हां,
आता साधारणतः अंदाजे किती माल निघाला पहिल्याला?
पहिल्याला निघला होता पंधरा टन.
पंधरा टन. म्हणजे किती किती नफा राहिला तुम्हाला?
हां, आता ते नफा आता शेवटला कळेल ना, आताच नाही कळणार. हा, म्हणजे आता सर्व पूर्ण माल संपेपर संपला का तेव्हा कळणार.
अच्छा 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 अच्छा. दहा रुपये किलो ना त्यांचा पंधरा टन माल निघालाय शेतकरी मित्रांनो.
हां हां,
तर आपण बघू शकतो फर्स्ट हार्वेस्टिंग त्यांची पंधरा टन मध्ये निघलाय. आणि आता सेकंड हार्वेस्टिंग किती निघली तुमची?
सेकंड निघली बारा टन.
बारा टन.
हां
म्हणजे पहिल्या हार्वेस्टिंग पेक्षा तुमचं सेकंड हार्वेस्टिंग कमी झाली.
हां, कमी झाली म्हणजे खाली खाली.
आणि आता सध्या किती निघाला अंदाजे तरी?
आता एक दहा एक टन, दहा टन.
अच्छा, म्हणजे अं, दस
हां, पंधरा दिवसाला चालू आहे तरी हार्वेस्टिंग.
थ- तिसऱ्या हार्वेस्टिंग लोक तुमचा माल कमी कमी होत येतोय.
हां, कमी पण ते
आणि आता सेक आता सध्या करंट रेट काय पडला तुम्हाला?
आता पंधरा रुपये. आता रेट वाढत आहे.
अं, शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता की आता पंधरा रुपये किलो चांगला आहे. आणि विशेषतः म्हणजे श्रावण महिन्याचा काही फायदा होतो का तुम्हाला?
हा श्रावण महिना आता उपवासाच्या महिन्यामुळे आता चांगले रेट वाढतील.
उपवासाचा महिना आहे आता. अच्छा,
तर हा आता वीस वीस पंचवीस पर्यंत जातील आता इथून पुढं.
वीस पर्यंत जाईल.
हा, वीस पंचवीस रुपयापर्यंत.
हम्म.
मागणी वाढली ना त्याची आता आणि माल पण कमी आहे आता सगळं.
आणि आता तुम्ही एक महिन्यानंतर डोस केला, त्याच्यानंतर पुढचे डोस कसे वापरले याच्यानंतर?
आता याला जेव्हा फळ लागलं तेव्हा एकदा डोस टाकला त्याला मोठा.
फळ लागल्यानंतर.
हां, त्याच्यामध्ये मायक्रोन्यूटन दहा सव्वीस, पोटॅश आणि अजून एक super phosphate, single super phosphate, सर्वांचा बेसल डोस केला आणि नळीवर टाकून दिला खाली आणि माती लावून घेतली त्याला.
अच्छा, तुम्ही म्हणजे ड्रीपद्वारे दिलाय?
नाही नाही, ड्रीपवर नाही दिलं आहे, खालीच जमिनीवर टाकलेलं आहे आणि त्याच्यावरून माती लावलेली आहे त्याला.
अच्छा, आणि आता तुमची जमीन म्हणजे मध्यम दिसते, तर मग याचं पाण्याचं नियोजन कसं असतं?
हां हां.
तुम्ही मोकळं पाणी देता की ठिबक?
नाही नाही, ठिबकवर, ठिबक सिंचन.
म्हणजे त- तुम्ही बाराही महिने तुम्हाला ठिबकनंच पाणी पुरतंय आणि माल ठिबकनं पोचतो का पण?
हां, बारा महिने ठिबक नाही. हो, पोचतो ना. त्याला ठिबकनं दुसरं खतच नाही दिलेलं, ठिबकचं कोणतंच खत नाही त्याला, फक्त औषधं सोडले.
आता तुम्ही ऑक्टोबर महिन्याची अं, लागवड म्हणताय, तर मग ऑक्टोबर महिन्यापासून तुम्ही किती दिवस आंतरपीक घेतलं याच्यामध्ये?
एक दोन तीन महिने, तीन महिन्याचं टरबूज.
अच्छा, तीन महिन्यानंतर तुम्हाला अं, आंतरपीक जमलं, तीन महिन्यापर्यंत त्यांनी टरबूज प्र- टरबूज अं, आंतरपीक घेतलंय.
हां हां
आणि विशेषतः म्हणजे शेतकरी मित्रांनो, आपण बघत आहात- ब- बघू शकता की अं, त्याच्यामध्ये मोसंबी पण आहे.
हां, मोसंबी.
तर मग याचा मोसंबीवर काही इफेक्ट पडतो का?
नाही नाही, मोसंबीसाठी चांगलंच आहे ते, त्याचं खत तयार होतं ना मग झाडाचं.
अच्छा, म्हणजे अच्छा, म्हणजे हे जे पालापाचोळा पडतो त्याचा पोटॅशमध्ये रूपांतर होऊन अं, मोसंबीसाठी चांगलं बनतंय.
हां हां हां.
तर श- शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता की पपईची क्वालिटी वगैरे हा ही मध्यम आहे. जी मार्केट लागी पपई असते त्या हिशोबाने पपई हार्वेस्ट हार्वेस्टिंगसाठी आहे.
हार्वेस्टिंग चालू आहे त्याची सध्या.
मीडियम प्रति अ, एका पपईचं वजन किती आहे साधारणतः, मिनिमम ते मॅक्झिमम?
दोन दोन किलो, अडीच किलो आहे.
मार्केटप्रमाणे अ, जे क- हे लागते साईज वगैरे, ती पण साईज ह्या व्हरायटीची त्यांची चांगली आहे.
हो. हां हा माल दिल्लीला जायला जातोय आता, गाडी भरते का दिल्लीसाठी.
तर मग हे व्यापारी तुम्ही अ, हे तुम्ही स्वतः अ, न- करताय की व्यापारी घेताय तुम्हाला जागेवरून?
नाही नाही नाही, व्यापारी आपण जागेवर दिलेलं आहे व्यापाऱ्याला.
हा हा
हां, ते सगळं सर्व करून घेतात, ते तोडून नेतात ते सगळं, आपल्याला फक्त काटा करायचं.
हा, तर शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता की जागेवरून त्यांना पंधरा रुपये किलो भाव भेटलेला आहे आणि विशेषतः म्हणजे पुढच्या महिन्यात आणखीन त्यांना रेट चांगला भेटेल असं ते सांगताय आपल्याला.
हां. हो, आठ दिवसानंतर अजून.
व्हिडिओ आवडल्यास कमेंट नक्की करा आणि चॅनलला नवीन असला तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. धन्यवाद.
धन्यवाद.